स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. One B H K, two B H K flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्र्याण्णव शून्य चार, बहात्तर अठरा अडुसष्ट अठ्ठावीस एकवीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न एकतीस एकेचाळीस.
सावंतवाडी शहरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं शताब्दी वर्षानिमित्तानं विजयादशमीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं संघ स्वयंसेवकांकडून शहरात संचलन तसेच शस्त्रपूजन करण्यात आलं. विजयादशमीच्या दिवशी सावंतवाडी शहरातून भव्य पथसंचलन काढण्यात आलं, तसेच शस्त्रपूजन देखील करण्यात आलं. एकोणीसशे पंचवीस साली विजयादशमीच्या दिवशी डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली होती. याला शंभर वर्ष पूर्ण झाली आहेत. संघ शताब्दी वर्षाच्या निमित्तानं कळसुलकर इंग्लिश स्कूल इथं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख वक्ते सुहास पोद्दार यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सावंतवाडी तालुका कार्यवाह किशोर वामन नांदिवडेकर, प्रथमेश आठलेकर यांच्यासह अनेक संघ स्वयंसेवक आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.